मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
मुक्ताईनगरजवळ ट्रकचा अपघात, जखमींची माहिती अद्याप अस्पष्ट. LewaJagat news, मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. आज सकाळी मुक्ताईनगर तालुक्यातील सालबर्डी फाट्याजवळ एक ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी त्रेपन्न चौदा अपघातग्रस्त झाला. हा ट्रक नागपूरहून जळगावच्या दिशेने जात असताना ही दुर्घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघातात जखमींची संख्या आणि स्थितीबाबत अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाही. घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे.
दोघे वाचले का? नाही, ते रक्त नाही ते. गाडीचा आहे. बॅटरी बॅटरी बाहेर रे बाप.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.